नमस्कार मंडळी, 90.4 green FM तुम्ही ट्यून केलेला आहे. आज खरं तर खूप छान आणि वेगळा दिवस आहे, मुलांसाठीचा स्पेशल दिवस आहे, बालदिन. आणि हा बालदिन आम्ही एका वेगळ्या पद्धतीनं साजरा करायचा असं ठरवलं आणि आम्ही आज आलो आशादीप या विशेष मुलांच्या शाळेत. आणि आज आपल्याबरोबर या शाळेबद्दल, या शाळेच्या मुलांबद्दल, सगळी विशेष मुलं आहेत तर त्यांना कशा पद्धतीनं वाढवलं जात आहे, काही गोष्टी शिकवल्या जात आहेत, त्यांना कोणकोणत्या अडचणी येतात, तर या सगळ्याबद्दल आपल्याशी आज बोलणार आहेत या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ सतनाम कौर. तर मॅडम, खरंच आजच्या या बालदिनाच्या तुम्हाला पण खूप साऱ्या शुभेच्छा, कारण तुम्ही इतक्या मुलांमध्ये या स्पेशल चाइल्डशी सतत डील करत असता आणि खूप शांतपणे करायचं हे काम आहे आणि तितक्याच इतक्या उत्तम पद्धतीनं तुम्ही हे सगळं काम करताय. या शाळेबद्दल किंवा इथे जी मुलं शिकतायत तर त्यांना शिकवत असताना सुरुवात करता आणि मग नंतर तो प्रवास त्यांचा कसा असतो, काय सांगाल या सगळ्याबद्दल?
धन्यवाद मॅडम. खरं तर प्रत्येक मूल हे विशेष मूल असतं, पण त्यातूनही माझ्या शाळेमध्ये येणारी जी मुलं आहेत ती खासच आहेत, कारण ही सर्व मुलं ही बौद्धिक क्षमता असलेली मुलं आहेत आणि यामध्ये autism, ADHD, Down syndrome, cerebral palsy किंवा कम्युनिकेशन प्रॉब्लेम्स असलेली मुलं आपल्या शाळेमध्ये येतात. साधारण वयोगट हा 5 वर्ष ते 18 पर्यंत आपल्याकडे आहे आणि या मुलांना शिकवताना बऱ्याच अडचणी येतात, कारण जिथे बुद्धी काम करत नाही त्यामुळे बाकीचे सगळे ऑर्गन्स म्हणा किंवा सेन्सेस म्हणा एका ट्रॅकवरती काम करत नाहीत. त्यामुळे हे सगळं आधी जुळवून आणण्याकरता ह्यांना स्पेशल एज्युकेटर्स आणि थेरपिस्टची गरज असते, ज्या आपल्या शाळेमध्ये ह्या सर्व सुविधा आहेत, जसे की स्पीच थेरपी आहे, फिजिओथेरपी आहे, ऑक्युपेशनल थेरपिस्ट आहेत, सगळे टीचर हे स्पेशल एज्युकेटर्स आहेत आणि आपल्याकडे केअरटेकर्स पण आहेत आणि या सर्वांच्या एकत्रित टीमवर्कने आपण ह्या मुलांना हँडल करतो आणि म्हणजे डेफिनेटली ह्या मुलांमध्ये आपल्याला पॉझिटिव्ह बदल घडवून आणता येतात, त्यांच्यामध्ये सुधारणा घडवून आणता येते, त्यांचा सामाजिक विकास होतो, त्यांचा बौद्धिक विकास होतो किंवा ते स्वावलंबी सुद्धा बनतात. फक्त प्रत्येक मुलाचे प्रगतीचा जो स्पीड आहे किंवा पॅटर्न आहे हा वेगवेगळा असू शकतो, परंतु शाळा मला वाटतं की त्यांच्यासाठी खूप महत्वाची आहे.
हे सगळं तुम्ही काम करतायच, पण आजकाल इथे येणाऱ्या मुलांचं प्रमाण, विशेषतः आपण ऑटिस्टिक म्हणू तर अशा मुलांचं प्रमाण समाजामध्ये किती आणि आपल्या शाळेपर्यंत किती मुलं पोहोचतायत? आणि हा प्रश्न विचारायच्या मागचा उद्देश हाच आहे की अशी मुलं, ऑटिस्टिक मुलं जी आहेत आणि इतर जी स्पेशल चाइल्ड आहेत ती सुद्धा, तर त्यांना शाळेत येऊन किती फायदा झालाय, जी मुलं आतापर्यंत पोहोचली नाहीयेत या शाळेपर्यंत त्या मुलांची कंडिशन आणि शाळेत येऊन तुम्ही त्यांना ट्रेन करताय, तर त्या मुलांची कंडिशन यामध्ये काय फरक आहे तो जर सांगितला तर अशी मुलं ज्यांच्या घरी आहेत तर ती नक्कीच अशा शाळांपर्यंत पोहोचायला मदत होईल. काय सांगाल तुम्ही?
अगदी बरोबर आहे मॅडम. आपण जेवढ्या लवकर हा निर्णय घेऊ की आपलं हे जे विशेष मूल आहे ते ऑटिस्टिक असो, कर्णबधीर असो किंवा कुठल्याही दिव्यांगत्वाचा प्रकार असेल, जेवढ्या लवकर आपण त्यांना त्वरित हस्तक्षेप करू की ज्याला आपण अर्ली इंटरव्हेन्शन म्हणतो, आणि लवकरात लवकर काउन्सिलिंग, गायडन्स आणि प्रॉपर चॅनलमध्ये आणून योग्य त्या शाळेपर्यंत ती पोहोचली तर त्यांच्यामध्ये आपल्याला बदल घडवून आणता येतो. तर यासाठी सर्वात आधी त्यांचं डायग्नोसिस प्रॉपर व्हायला पाहिजे आणि पालकांची मानसिकता की हे यासाठी ते तयार व्हायला पाहिजेत की ठीक आहे, माझं मूल हे विशेष मूल आहे तर याच्यासाठी मी काहीतरी केलं पाहिजे. पण हे जर नाकारून तुम्ही त्याला नॉर्मल स्ट्रीमच्या शाळेमध्येच घालण्याचा अट्टहास केला आणि तिथं लक्ष दिलं जाईल अशा जरी कल्पनेमध्ये राहिलात तर काही दिवसांनी त्याच्यामध्ये अडचणी येतात, कारण हे मूल बाकी नॉर्मल मुलांच्या मध्ये तेवढं ऍडजस्ट होत नाही किंवा तो मागे पडतो किंवा चाइल्ड अब्यूज सारख्या गोष्टी पण घडतात. आता राईट टू एज्युकेशनमुळे, ऍक्टमुळे म्हणा किंवा इन्क्लुझिव्ह एज्युकेशन सिस्टीममध्ये बऱ्याचशा शाळा अशा मुलांना ऍडमिशन देतात, परंतु तिथे या सर्व लागणाऱ्या त्यांच्या सुविधा किंवा थेरपीच्या सोयी जर असतील तर डेफिनेटली हे सगळं वर्कआउट होईल. पण ज्या मुलांना 80% किंवा 70% विशेष गरजाच आहेत अशा मुलांनी जरूर विशेष शाळांमध्येच प्रवेश घ्यावा असं माझं मत आहे, की जेणेकरून सुरुवातीपासून टीममध्ये त्यांच्यावरती काम करून आपल्याला हवा तो बदल घडवून आणता येईल. आणि ऑटिझमचं तुम्ही म्हणाल तर हल्ली लोकांमध्ये जागरूकता निर्माण झालेली आहे. बऱ्याचशा वर्तमानपत्रामधून याबद्दल माहिती मिळते, रेडिओमधून माहिती मिळते, टीव्हीमध्ये काही मालिका याबद्दल झाल्या, त्यामुळे अवेअरनेसमुळे लोक तरी फॉरवर्ड यायला लागले आहेत ऑटिझमच्या बाबतीत सांगायला किंवा शाळेकडे यायला. याचं प्रमाण सुद्धा खूप वाढलेलं आहे की काही 10-12 वर्षापूर्वी हे एक मूल हे साधारण 10,000मध्ये वगैरे होतं. आता ते प्रमाण एवढं वाढले की एक मूल हे 54 मुलांमध्ये, म्हणजे 1 to 54 असा ऑटिझमचा रेशो आता सध्या भारतामध्ये सुद्धा आहे. म्हणजे न्यूरोफिजिशियन्स तर आम्हाला सांगत असतात की मॅडम, ह्या 6 महिन्यामध्ये मी 200 मुलांना डायग्नोसिस केलेलं आहे, तर शाळेपर्यंत किती पोहोचतात? तर आम्हाला खेद वाटतो हे सांगायला की सर्व मुलं शाळेपर्यंत पोहोचली नाहीत किंवा आपल्या शाळेपर्यंत किंवा विशेष शाळेपर्यंत पोहोचलेली नाहीयेत. त्यांना जर तुम्ही इतर स्कूल्समध्ये किंवा घरामध्ये बसवून ठेवत असाल तर हे बरोबर नाहीये. त्यांच्यामध्ये खास करून अग्रेशन जर तुम्हाला कमी करायचं असेल, त्यांचा सामाजिक आणि भावनिक विकास सुद्धा करायचा असेल तर त्यांना शाळेची गरज ही आहेच आणि पालकांनी जरूर निर्णय घ्यावा, त्यांना शाळेपर्यंत आणावं, रेग्युलर शाळेमध्ये पाठवावं, सोबत थेरपीज द्यावा. फक्त मेडिसिन या मुलांवरती काम करत नाही आणि करणार नाही, ते फक्त सिम्टोमॅटिक असतं. त्यामुळं मुलांना शाळेत घालण्याचा निर्णय पालकांनी जरूर घ्यावा असं मला वाटतं.
नक्कीच खूप मोलाचा सल्ला मॅडमने आपल्याला दिलेला आहे आणि अशी मुलं जर असतील तर नक्की त्यांनी अशा शाळांशी संपर्क साधावा आणि आपल्या मुलांना विशेष आहेत ती तर तशीच ट्रीटमेंट पण त्यांना द्यायला हवी, तर ती द्यायला नक्कीच हरकत नाही. आणि आज आम्ही फक्त मॅडमशी बोलून थांबणार नाहीये, तर इथे ही जी स्पेशल मुलं आहेत ती आज या बालदिनानिमित्त खूप छान काही काही प्रेझेंट पण करणार आहेत. तर आता आपण त्यांना पण ऐकणार आहे. चला.
सो तुम्ही ऐकताय 90.4 green FM आणि मी प्राजक्ता तुमच्यासोबत. आणि आज आम्ही आलेलो आहोत आशादीप विशेष शाळेमध्ये आणि इथे आपल्यासोबत छोटी छोटी मुलं असणार आहेत आणि छान छान काय काय प्रेझेंट करणार आहेत. तर चला तर मग मी तर खूप एक्सायटेड आहे आणि ही सगळी मुलं काय परफॉर्म करणार आहेत त्याच्याकडे जाऊयात. सो बेटा, तुझं नाव सांग.
आहाना अगबाई ठगबाई अगबाई ठगबाई लागली काय, ढगाच्या उन्हाची ठेवली काय, दोडीनं दडके लागले छान, दडीनं दडके लागले छान. विजबाई अशी काय, विजबाई अशी काय डोळ्यामध्ये जाई, जमुनेच्या पाठीमागे थांब थांब करी. अगबाई ठगबाई अगबाई ठगबाई लागली काय, ढगाच्या उन्हाची ठेवली का, दोडीनं दडके लागले छान, दोडीनं दडके लागले छान. वीजबाई अशी काय, वीजबाई अशी काय डोळ्यामध्ये जाई, जमुनेच्या पाठीमागे थांब थांब करी. अगबाई ठगबाई.
माझं नाव श्रीराम सिद्धराव कदम. राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबाराच नाव गाजजी. आळीगात पान गाण्या बाराबाई, शिवबाराच डंक वाजजी. पराडराच मराठीच कनिव भ्याय मनी खाजजी. त्यांचं गडबी कोरद्या माझ आमच्या वारंडासती. आजाल आजाल जिंकून या जगभरी, शिवबाराच नाव गाजजी. हे माझ्या राजार, हे माझ्या शुभार, हे माझ्या राजार, हे माझ्या शुभार. देवांचं रागात देवाचं निवेद, देवा तुझ्या चरणी मात्र आमचे असू दे. देवा जात देवा.
खूप छान.
हाय रे हाय, नींद नहीं हाय, चैन नहीं हाय, दिल में दो समाय, जो आया प्यार भरा मौसम दीवाना जीवाना, निखिल तारा रे हाय क्या मौसम माया. तुझ्या रूपाचं चांदण मला न भिजू द्या, माझ्या काळीच लागले नाचून गाणं वाजू द्या. तुझ्या रूपाचं चांदण पडलंय मला न भिजू द्या, माझ्या काळीच लागले नाचून गाणं वाजू द्या. गाणं वाजू द्या, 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 गाणं वाजू द्या.
माझे नाव शुभम अशोक पाटील, राहणार मिरसावेत, हिरवा गल्ली, त्याल. बेलेच्या पानाची ए भोळ्या शंकरा शंकरा, ए मानवा बेलाच्या पानाची रावणेने कपायची हो हो, आमच्याला बेलाची, आमच्याला बेलाची, बेलाच्या पानाची हो हो, ए भोळ्या शंकरा शंकरा, ए भोळ्या माधवा माधवा, गळामने जन्मते माला, तनमनी रांगाली कपाला हो हो, गळामने जरा त्यांचा माला हो हो, रांगणी बंगाली कपाला हो हो, आमदन बेलाची, आमदन बेलाची, बेलाच्या पानाची हो हो, ए भोळ्या शंकरा शंकरा, ए भोळ्या माधवा माधवा, ए भोळ्या शंकरा शंकरा. Thank you.
माझे नाव निहान फिरोज कवंजी. फूलों का तारों का सबका कहना है, है खजानों में मेरी पहना है, सारी उम्र में संग लेना है. फूलों का तारों का मैं फूलों का तारों का सबका कहना है, है खजानों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है.
सो लिसनर्स, तुम्ही ऐकताय 90.4 green FM. मी ऑफकोर्स प्राजक्ता तुमच्यासोबत आणि आता आपण आहोत आशादीप विशेष शाळेमध्ये. इथे आपण या मुलांचं कौतुक करण्यासाठी आलेलो आहोत. तर आता माझ्यासोबत आहेत आशादीप स्पेशल स्कूलचे डिरेक्टर आणि फादर. चला तर मग त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. बघूयात ते काय म्हणतात.
I am Father Chandi Kalathur, the director of Ashadeep Special School. On this occasion, I am very happy to wish all the children a very happy Children's Day. We want to see all the children growing as very responsible citizens of our country, and we are all working towards that. On this occasion, I request all of you to listen to FM 90.4 and listen to this program, Suno Green Raho, Evergreen.
So listeners, चला आता आपण आपल्या मस्त कार्यक्रमाकडे वळणार आहोत आणि ही विशेष मुलं नक्कीच आपल्याला छान छान काय काय म्हणून दाखवणार आहेत आणि त्यांच्या या कलागुणांना आपण वाव देणार आहोत. सो 90.4 green FM वर आपण सेलिब्रेट करतोय Children's Day. So wish you a very very happy Children's Day to all of you.
Anthony,
आणि तुझा फेवरेट हिरो कोण आहे? तो आत्ता आपल्यासोबत होता रिहान आणि त्यांना छान मस्त डायलॉग म्हणून दाखवला. खूपच छान. ही मुलं विशेष मुलं आहेत तरीही त्यांच्याकडून इतकं पाठ होणं, इतकी मोठी मोठी गाणं अगदी सहज म्हणणं आणि सगळ्यांचे आवाज पण खूप छान आहेत. तर लिसनर्स, तुम्ही ऐकताय 90.4 green FM आणि अजून आपल्याला बरेच छान छान परफॉर्मन्सेस ऐकायचे. चला तर मग.
हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन। ओ मन में विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन। ओम शांति चारों ओर, ओम शांति चारों ओर, ओम शांति चारों ओर, एक दिन। ओ मन में विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन। हम चलेंगे साथ साथ, लेके हाथों में हाथ, हम चलेंगे साथ साथ, एक दिन। ओ मन में विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. नहीं डर
पुष्पराज झुकेगा नहीं साला, गणेश नगरटे. पुष्पराज झुकेगा नहीं साला.
तर हा होता गणेश आपल्यासोबत आणि त्यानं मस्त डायलॉग म्हटला पुष्पाचा, झुकेगा नाही साला. So very nice. असे छान परफॉर्मन्सेस आपण ऐकतोय. आज आहे चिल्ड्रन्स डे आणि आज आपण नक्कीच आशादीप विशेष स्कूलमध्ये आलेलो आहोत आणि स्पेशल स्कूलमध्ये आम्हाला हेच दिसतंय की ही मुलं अक्षरशः सगळ्यांच्या सोबत कम्पीट करण्याचा किंवा सगळं शिकण्याचा प्रयत्न करतायत. सो हे खूप छान आहे, आम्हाला बघताना सुद्धा खूप छान वाटतंय. चला तर मग पुढच्या परफॉर्मन्सकडे जाऊयात आपण. एक छोटीशी मुलगी आपल्या समोर आणि इतकी क्यूट आहे. सो ती आपल्याला सांगणार आहे तिचं नाव आणि ती मस्त गाणं पण म्हणणार आहे. सो तुझं नाव?
मैं कुसुम आरिफ शेख. खाना मुस्कुरे आए
Thank you so much. तू खूप छान म्हटलंस गाणं. Thank you. So listeners, तुम्ही ऐकत होतात 90.4 green FM आणि आता आपण होतो आशादीप स्कूलमध्ये आणि नक्कीच तिथे आपण या सगळ्या स्पेशल चाइल्ड सोबत आजचा आपला हा दिवस सेलिब्रेट केला. नक्कीच म्हणतात ना की प्रत्येक मूल हे स्पेशल असतं आणि प्रत्येक मुलाच्या मध्ये काही ना काही विशेष कलागुण असतातच. मग ते मूल नक्कीच विशेष आणि स्पेशल असो आणि प्रत्येक वेळेला आपण त्यांची परीक्षा घेणं, त्यापेक्षाही या समाजात आपण त्यांना नक्कीच अशा प्रकारचं स्थान देणं आणि त्यांना त्यांच्या प्रकारे आयुष्य जगून देणं, नक्कीच हे आपण करू शकतो ना. चला तर मग हा आमच्याकडून 90.4 green FM कडून एक विशेष प्रयत्न होता या सर्व मुलांसाठी. I hope so तुम्हालाही हा कार्यक्रम आवडला असेल आणि आम्ही हा थोडे यशस्वी ठरलो असू, कारण त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आम्हाला टिपता आला आणि नक्कीच त्यांना थोडेसे सुखाचे क्षण सुद्धा आम्हाला देता आले, आनंदाचे क्षण देता आले. नक्कीच 90.4 green FM मनापासून आभार मानते आशादीप स्कूल या विशेष स्कूलचे आणि नक्कीच चड्ढा मॅडम या स्कूलचे डिरेक्टर आणि फादर आणि सगळी टीम या सर्वांचं मनापासून खूप खूप आभार. ऐकत राहा 90.4 green FM आणि नक्कीच आपण मस्त गाणी सुद्धा ऐकणार आहोत. सो स्टे ट्यून, सुनो ग्रीन रहो एव्हरग्रीन.